थंडीमध्ये आपण गुळाचे वेगवेगळे पदार्थ करून खातोच आणि गुळाचा जर केक म्हटलं तर नक्कीच लहानांना तो आवडेल, अगदी मोठ्यांनाही आवडेल, इतकी छान आणि मस्त याची चव होते. गूळ, रवा आणि गव्हाचे पीठ वापरून हा केक मी केला आहे आणि तो कढईत बेक केला, त्यामुळे ओव्हन शिवाय हा केक अगदी मस्त होतो. घरात अगदी सहज मिळणाऱ्या साहित्य वापरून हा केक मी केला आहे, त्यामुळे करायला अतिशय सोपा आहे. नेहमीप्रमाणे सर्व साहित्य वाटी आणि वजनी दोन्हीने सांगितले आहे, त्यामुळे रेसिपी करायला अतिशय सोपी होते. चवीला खूप छान आणि मस्त असा केक होतो आणि यामध्ये हानिकारक पदार्थ बिलकुल नाही, त्यामुळे तुम्ही नेहमी करून तो मुलांना देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी उज्ज्वला. गुळाचा केक आहे म्हणून सर्वात पहिले मी वाटीमध्ये गूळ मोजून घेतला. वाटीने सांगायचे झाल्यास अर्धी वाटी घेतलेला आहे आणि वजन याची 140 ग्रॅम. बारीक किसून घेतला आणि त्यानंतर वाटीत घालून घेतला. आता या गुळाचं आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे म्हणून एका छोट्या पातेल्यात हा संपूर्ण गूळ मी घालून घेते आणि त्यामध्ये त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी पाणी घातलं. आता या पाण्यामध्ये हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. थंड पाण्यात विरघळला जात नाही म्हणून मी हे पातेलं गॅसवर गरम करायला ठेवते. आणि या गुळाचा पाक वगैरे करायचा नाहीये, तर फक्त या पाण्यामध्ये हा गूळ विरघळून घ्यायचा आहे आणि सतत त्याला हलवत राहते म्हणजे पटकन विरघळतो. हे बघा, 2-3 मिनिटांमध्येच गूळ पाण्यामध्ये विरघळला. मी गॅस बंद करून टाकला. आता हे पाणी थोडं थंड होऊ देऊ. पातेलं हातात धरण्याजोगं थंड झालं की चाळणीने एका बाउलमध्ये पाणी मी गाळून घेते. पाणी हे थोडंसं कोमट आहे, त्यामुळे गाळून घेतल्यानंतर हे पाणी थंड होईपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. हा बाउल मी बाजूला ठेवून देते आणि दुसरी एक परात घेते. आता या परातीमध्ये आपल्याला गव्हाचे पीठ आणि रवा चाळून घ्यायचा आहे. त्यासाठी चाळणी घेतली आणि एक वाटी मी रवा घेतला, याचे वजन 160 ग्रॅम एवढे, आणि त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेतले म्हणजे हे 50 ग्रॅम, म्हणजे 210 ग्रॅम हे दोन्ही मिळून घेतलेलं आहे. केक जरी गोड असतो तरी यामध्ये चिमूटभर मी मीठ घालून घेते आणि आता याला चाळून घेते. तुम्ही याच्या बरोबर उलट करू शकता, म्हणजे एक वाटी गव्हाचे पीठ घेऊ शकता आणि अर्धी वाटी रवा घेऊ शकता. पण असे जर केले तर हे जे गुळामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घातलं त्याऐवजी फक्त पाव वाटी पाणी घालायचं, कारण त्यासाठी पाणी थोडंसं कमी लागेल. आता हे जे गुळाचं पाणी आहे ते घेतलं मी, त्यामध्ये चाळून घेतलेला रवा आणि गव्हाचे पीठ घालून घेते. अर्धी वाटी रूम टेम्परेचरवरचं दही यामध्ये घालून घ्यायचं, थंडगार दही घालायचं नाही. आता त्याच वाटीने अर्धी वाटी तेल घेतलं. तुम्ही तूपही घालू शकता तुम्हाला तेल जर चालत नसेल तर, पण तूप आणि बटर जर घेतलं तर ते वितळून घ्या आणि तेल घेत असाल तर ते उग्रवासाचं नाही घ्यायचं. मी या ठिकाणी सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे, यामध्ये घालून घेतलं. आता हे संपूर्ण साहित्य मिक्स करून घ्यायचं. पाणी बिलकुल घालायचं नाही, कारण सुरुवातीला आपण गुळाचं पाणी केलेलं आहे, त्यानंतर दही घातलं आणि तेल घातलं, एवढं लिक्विड भरपूर झालं. आता यामध्ये मिक्स करून घेते, नंतर लागलंच तर पाणी घालू.
हे बघा, छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. एकही थेंब आपण वरतून यामध्ये पाणी घातलं नाही, चमच्याने दाखवते मी. आता हे यामध्ये रवा वापरलेला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी शोषून घेईल आणि हे बॅटर घट्ट होईल. रवा घातला म्हणजे 5-1 मिनिटे बॅटर भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत बाकीची तयारी करू. ह्या कढईमध्ये केक बेक करणार आहे मी. कढई चांगली जाड बुडाची आणि खालून असं सपाट बुड असलेलं घ्यायचं. पातेलं घ्या, कढई घ्या किंवा कुकर घ्या आणि जाड बुडाचं घ्यायचं. त्यामध्ये असं जाळी ठेवायची, म्हणजे यावर आपण केक टीन ठेवणार आहोत. आणि शक्यतो खोलगट असलेलं पातेलं किंवा कढई वापरा, म्हणजे केकला छान अशी गरम वाफ लागते आणि केक छान असा चौबाजूने बेक होतो. बरोबर व्यवस्थित बसणारा केक टीन वापरायचा. मी हा चौकोनी घेतलेला आहे. आता तुम्ही एखादा कुकरचा डब्बा घेऊ शकता किंवा पातेलही घेऊ शकता, फक्त उंच घ्यायचं नाही, कारण केक बेक व्हायला जास्त वेळ लागेल मग, कारण याला वरतून ओव्हन सारखी आस लागत नाही, फक्त खालूनच लागते. त्यामुळे पसरट घ्यायचं. पातेलं घ्या किंवा केक टीन घ्या किंवा डबा घ्या, फक्त पसरट घ्यायचं. कढई मी प्रीहीट करायला ठेवून दिली, तोपर्यंत केक टीन तयार करून घेऊ. याला असं तेल लावायचं चौबाजूनी, म्हणजे आपल्याला बटर पेपरची आवश्यकता पडत नाही. आणि यामध्ये मी गव्हाचं पीठ घालून घेते, कारण मैदा बिलकुल वापरणार नाही म्हणून गव्हाचे पीठ घातले. आणि हे गव्हाचे पीठ संपूर्ण जे तेल लावलेलं केक टीन आहे त्याला असं पसरून घ्यायचं, म्हणजे छान असा केक टीन तयार होतो, बटर पेपरची गरज पडत नाही. आणि शिल्लकचे गव्हाचे पीठ आहे ते ताटामध्ये उलटं करून केक टीन थापटून काढून घ्यायचं. मी माझ्या परीने जवळपास सर्व जेवढी माहिती सांगता येईल ती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरी काही समस्या असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. केक टीन तयार झालेला आहे. आता हे संपूर्ण तयारी करेपर्यंत 5 ते 6 मिनिटं होतातच. तेवढ्या याच्यात हे बघा बॅटर किंचित घट्ट झालेलं आहे, रव्याने पाणी शोषून घेतलं यातलं. आता यामध्ये पाणी घालायचं. फार एकदम असं भरपूर पाणी नाही ओतायचं, तर मी एका वाटीमध्ये पाव वाटी पाणी घेतलं, त्यातले एक एक दोन दोन चमचा करून यामध्ये घालून घेते. आता रवा कसा आहे, गव्हाचे पीठ कसे आहे त्यानुसार 1-2 चमचे पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. मी दुधाचा वापर बिलकुल केलेला नाही, कारण यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे. आता तुम्ही रवा आणि गव्हाचे पीठ मी सुरुवातीला सांगितलं, त्याचं उलटं जर केलं तर पाण्याचं प्रमाण वेगळं होईल, म्हणून सुरुवातीलाच गुळाचं जे पाणी आहे ते पाव वाटीच करायचं, म्हणजे गुळ अर्धा वाटी घ्यायचं पण पाणी मात्र पाव वाटी घालायचं. छान असे बॅटर तयार झालेले आहे. आता यामध्ये इसेन्स वगैरे वापरलेला नाही म्हणून मी थोडंसं जायफळ किसून घेतलं. तुम्ही इलायची पावडरही घालू शकता, पण मी जायफळच घातलं, कारण गुळामध्ये जायफळ जर घातलं तर त्याची चव खूप छान आणि मस्त येते. हे मी मिक्स करून घेते. एका वाटीमध्ये चमच्याभर बदामचे काप, चमच्याभर टरबूजची किंवा मगजबी आणि 7-8 बदामचे तुकडे आणि 2-3 मनुका घातल्या. यामध्ये थोडंसं गव्हाचे पीठ घालते पाव चमचा आणि याचं कोटिंग करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. आता हे तयार झालेले जे बॅटर आहे चमच्याभर या बॅटरमध्ये घालून घेते, म्हणजे ओल्या आपण जे केकचं बॅटर केलेलं आहे त्यामध्ये, आणि राहिलेले ड्रायफ्रुट्स मी वरतून डेकोरेशनसाठी वापरणार आहे. असं केल्यामुळे तळाशी जाऊन बसत नाही कोटिंग केलं की.
आता यामध्ये छोटा अर्धा चमचा, पोहे खाण्याचा जो छोटा चमचा असतो तो अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घेते. जेवढं बेकिंग पावडर घेतलं त्याच्या निम्म बेकिंग सोडा घ्यायचा. आता जर तुमच्याकडे बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसेल तर 1 चमचा भरून इनो पावडर घेऊ शकता. इनोची पुडी आणली की 1 चमचा भर यामध्ये घालून घ्यायचं आणि असं एकाच दिशेने फिरवून घ्यायचं. तयार झालेला बॅटर मी केक टीनमध्ये ओतून घेते आणि ओतत असताना तुम्हाला कळेल ते किती पतलं किंवा किती घट्ट आहे ते. आता यावरती पुन्हा डेकोरेशनसाठी जे ड्रायफ्रुट्स ठेवलेले होते गव्हाचे पीठ लावून ते घालून घेते. केक टीन एकदा दोनदा आपटून घेतला, यातले बबल्स निघून गेले. आता कढईमध्ये ठेवून देऊ. कढई मिडियम गॅसवरती प्रीहीट करायला ठेवली होती 5 ते 6 मिनिटं. झाकण काढून घेतले, बरोबर मधोमध केक टीन ठेवून देऊ. गॅसवर केक बेक करत असताना जे केक टीन आहे त्यामध्ये भरपूर बॅटर ओतायचे नाही, थोडेसेच बॅटर ओतलेले बघू शकता. आता केक बेक करून घेऊ. त्यावर झाकण, त्यावर वाफेनं झाकण वाकडे तिकडे होऊ नये म्हणून पोळपाट आणि त्यावर खलबत्ता ठेवून देते आणि 35 ते 40 मिनिटं हा केक बेक करून घ्यायचा आहे. त्याआधी झाकण उघडायचे नाही. 35 ते 40 मिनिटात केक बेक झालाच नाही तर पुन्हा 5-1 मिनिटं ठेवू शकता. आणि गॅस बघा मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरच प्रीहीट केले आणि मीडियम गॅसवरच आता केक बेक करायचा. कमी जर केला तर कढईचं जे बूड आहे त्याला जाळ लागत नाही म्हणून मीडियम करून घेतला. यावर आता बेक करून घेऊ. बरोबर 40 मिनिटं झाले, केक बेक करून घेत आहोत. यावरचे खलबत्ता आणि जे पोळपाट होते ते काढून घेतलं, झाकण काढलं. बघा झालेला तर दिसतोय, पण आतमध्ये झालाय की नाही हे बघण्यासाठी त्यामध्ये टूथपिक किंवा चाकू घालून बघायचं. ते जर क्लीन निघालं तर समजून घ्यायचं झालेलं आहे. बघा चाकू क्लीन निघालेला आहे म्हणजे छान असा बेक झालेला आहे केक. मी गॅस बंद केला आणि केक टीन खाली घेतला. त्याच्या खाली असं स्टँड ठेवून द्यायचं म्हणजे खालून यायला गार हवा लागते. आता हा केक थंड होऊ देऊ. खूप छान आणि मस्त झालेला आहे केक. गरम गरम बिलकुल काढायचा नाही. मी वरतून असा रुमाल टाकून दिलेला होता आणि जवळपास 40 एक मिनिटं झाले. केक टीन बिलकुल थंड झालेला आहे, अजिबात कोमट सुद्धा नाहीये. त्याच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर एखादे ताट किंवा कटिंग पॅड असे ठेवायचे आणि केक टीन उलटा करून केक काढून घ्यायचा. अगदी पटकन निघतो कारण आपण छान असं कोटिंग केलेलं आहे, त्यामुळे बटर पेपरची बिलकुल गरज नाही पडत. बघू शकता बिलकुल काहीच राहिलेलं नाही केक टीनला. छान असा बेक झालेला आहे खालून सुद्धा आणि वरतून तर छानच बेक झालेला आहे. खूप छान आणि मस्त केक झालेला आहे. आणि कढईत बेक करत असताना खालची बाजू थोडीशी जास्त काळपट असते आणि वरची थोडीशी फेंट असते. खूप मस्त मऊ लुसलुशीत असा केक झालेला आहे. मी आता कट करून सुद्धा दाखवते तुम्हाला. कट करत असतानाच कळून येते मस्त असा स्पंजी जाळीदार झालेला आहे म्हणून मी कट करून घेतल्यानंतर हे दाखवते तुम्हाला. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे जे तुकडे आहे ते कट करू शकता, ब्रेड सारखे करू शकता किंवा असे केक सारखे चौकोनी करा, त्रिकोणी करा. अगदी मस्त झालेला आहे. खायला कसाही तुकडे करून खाल्ला तरी छानच लागतो. आणि यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे, गव्हाचे पीठ, रवा वापरलेला आहे, त्यामुळे अगदी नेहमी केला तरीही चालतो. आणखीन जास्त ड्रायफ्रुट्सही तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार असा केक होतो. घरातल्या अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत दिला तरीही चालेल, कारण यामध्ये आपण मैदा, साखर यासारखे पदार्थ बिलकुल घातलेले नाहीये.
या थंडीमध्ये गुळाचे इतर पदार्थ करत असताना केकही नक्की करून बघा, तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. कशी वाटली ही रेसिपी आणि मी सांगितलेली माहिती आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. काही समस्या असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून विचारू शकता. खूप खूप धन्यवाद.